लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
VITA बसस्थानक चुकीच्या कामासाठी कायमच चर्चेत येते. खड्डे, शौचालयात घाणीचे साम्राज्य, यातच आता बसेस उशिरा सोडण्याने प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागतंय. शनिवारी रात्री 7 वाजून 45 मिनिटांची लागणारी बस 8 वाजून 45 मिनिटांपर्यंत लागलेली नव्हती. प्रवाशांना यामुळे रात्रीच्या वेळेत बसस्थानकावरच ताटकळत बसावे लागले. बऱ्याच सूचना देऊनही सर्वच मार्गावरील बसेस वेळेत सोडल्या जात नाहीत, याची खंत आहे. प्रवासी बस उशिरा सोडण्याबाबत बऱ्याचदा तक्रारीही करतात, पण बस प्रशासन मात्र दुर्लक्ष करत आहे. याबाबत प्रवाशांतून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. Bureau report, 7 Star News, Vita.